नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोमवार 27 ऑक्टोबर 2025. सध्या महाराष्ट्रात हळदीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पहा सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, आपणास एक विनंती आहे की आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे हळदीला 1700 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 13,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1400 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,000 रुपयाचा. पुढील बाजार समिती मुंबई. मुंबईला सर्वात जास्त हळदीला भाव मिळालेला आहे. आवक आलेली आहे 25 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 18,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 20,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. लोकल हळदीला आवक आलेली आहे 2521 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,780 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,560 रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे 47 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 12,200 रुपये, सर्वसाधारण दर 13,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,790 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे हळदीला 2246 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 11,511 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,811 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. लोकल हळदीला आवक आलेली आहे 1614 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,500 रुपयाचा. तर मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.